रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळं व्हिडिओ लोड करायला बाहेर आले आणि इकडं हे घर, इथं हत्ती आला होता रात्री 12:30 वाजता आणि रात्रीचं यायचं नको वाटते, रात्रीचं कोण बाहेरच पडत नाही तसं. आणि आमच्या दारात पण कोल्हा होता, गवत जाळायला बाहेर हे आले होते आणि त्यावेळेला कोल्हा दारात आला. आणि मी 8 नंतर दरवाजाच उघडत नाही तसं, जास्त करून 8च्या आधी आतमध्येच. अशी छान अशी चूल लावलेली आहे, गॅसची बचत. आणि भांडे घेतलेले आहे असे मातीचे आणि चुलीवरचं जेवण मस्त रुचकर. तर तांदूळ ठेवलेले आहेत, भात शिजायला ठेवलेला आहे. इकडे गॅसची बचत आणि इकडे चविष्ट पण चुलीवरचं जेवण. चपाती चालू आहे इथं. ही पण मजाच वेगळी असते चुलीवरचं खायला. मस्त एन्जॉय करत चालू आहे माझ्या चपाती. आणि जाळ असं बारीक चालू करून गरम गरम चुलीवरची चपाती. तर इथं मस्त अशी चुलीवरची भाजी, खमंग अशी ही चुलीवरची भाजी. आणि इथं आहे ताट, हे पान केलेलं, हे पान वाढून आणि गरम गरम, आता गरम गरम जेवते पत्रावळीवर जेवण मस्त. चला, भेटूया संध्याकाळी. मस्त असं शेणाने सारवले चुलीच्या कडेनं, फ्रेश नैसर्गिक एकदम. आणि वातावरण एकदम थंडगार वाटतं. गावाकडे आल्यापासून ठरवलेलं आहे, जेवढं होईल तेवढं नॅचरल पूर्ण राहायचं असं ठरवलं आहे. म्हणजे नॅचरल पद्धतीने जेवढं करता येईल तेवढं करायचं आहे, म्हणून हा माझा प्रयत्न चालू आहे. नॅचरल पद्धतीनंच चुलीत घालायला शेणी आणि पुन्हा कडेनं म्हणजे ज्या उपयोगी नसलेल्या उपयोगात करून त्याचा उपयोग करायचा नॅचरल सगळ्या गोष्टींचा. नेटसाठी इथं जुन्या घरी येऊन बसले होते आणि खुर्ची वगैरे सगळे घेऊन आता चालले रूमवर. आणि चला, टायमिंग झालेला आहे दुधाचा, 5चा, निघाले आता. आणि तर आमच्या हे इथं गवत लावलं होतं, कापलं आहे आता. आणि आमची आई पोल्ट्री इथं आणि कालचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. आणि गावचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि मस्त चुलीवरचं जेवण, थोडीशी आवड म्हणून म्हटलं चला निसर्ग पण आणि त्याच्यात मस्त चुलीवरचं जेवण जे काय आहे ते नॅचरल. शहरात काय आपण गॅसवरती वगैरे शिजवणं ह्या सगळ्या गोष्टी करतो, तर आहे म्हटलं शेणी वगैरे करून आपलं घरच्या घरी मस्तपैकी शेणी करून चुलीवरचं खाऊया म्हटलं, चविष्ट जरा. चलो. आणि आजूबाजूला गवताचं अजून थोडं थोडं साफ करायचं आहे आणि जमेल तसं थोडं थोडं साफ करत जायचं म्हणजे होतं आहे, एकदम काय होणार नाही. आणि आता उन्हाळा आहे म्हणून वाट थोडीशी सरळ आहे, पावसात थोडीशी चालणं होत नाही, व्यवस्थित नसते वाट इथं. चला, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. पूर्ण जसे आहेत तसे टाकलेले आहेत व्हिडिओ. चला, बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या, मस्त राहा, मजेत राहा, आनंदी राहा. आणि 26 जानेवारीला रांगोळी वगैरे छान काढली होती मी इथं पण. आणि स्वच्छता राखणं आपलं काम आहे, प्रत्येक नागरिकाने स्वच्छता राखली पाहिजे. चहाची तयारी चालू आहे आजची. इथं मस्त चुलीवरचा चहा, मस्त वेलची घालायची नाही, दाल काही काही मसाले नाहीत त्याच्यात, नुसतं
चुलीवरचा चहा.
मस्त चुलीवरचा चहा ठेवलेला आहे सिद्धेशला बिगर साखरेचा.
नाही, मी पण घेणार आहे साखरेचाच घेणार आहे.
नाही, अजिबात नाही. दुधासाठी बघा डेअरी लाईन लागलेली आहे. वातावरण असं डेअरीत दूध घालण्यासाठी आलेली लोक. संध्याकाळची वेळ आहे 8 वाजेपर्यंत.